समानता. बंधूंनो, आज आपण आपल्या भोकरदन तालुक्यातील अनवा इथे घडलेल्या हिंदू धर्मावरील भ्याड घटनेचा निषेध आणि या प्रवृत्तीच्या सर्व लोकांना कायद्याने नियमाने शिक्षा व्हावी या मागणीसाठी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. महानुभाव संप्रदायाचा हा साधक ज्याला प्रशासनाने या प्रकरणामध्ये आरोपी केलेला आहे. बंधूंनो, प्रथमतः मी तुम्हाला ही गोष्ट महत्त्वाची इथे सांगू इच्छित आहोत. येथे आपण कोणत्याही पर्टिक्युलर जातीसाठी, पंथासाठी, विचारासाठी एकत्र झालेलो नाही, तर इथे आपण फक्त आणि फक्त हिंदुत्वासाठी एकत्र झालेलो आहोत. जेव्हा जेव्हा हिंदू जागृत होत असतो तेव्हा तेव्हा अहिंदूंना टेन्शन येत असतं. बरोबर आहे का? येतं की नाही टेन्शन? या निमित्ताने आयोजकांनी, राधेश्याम महाराजांनी आणि सर्व टीमने प्रशासनाकडे काही मागण्या मागण्याचं ठरवलेलं आहे. बंधूंनो, कोणत्या मागण्या आहेत? आपण पाहतो संपूर्ण देशभरामध्ये आपलंच राज्य आहे असं आपण समजतोय. आपलं राज्य असताना, आपला राजा असताना देखील अशा पद्धतीची काही घटना घडत आहेत. याचा अर्थ काय? आपण जेव्हा जेव्हा शांत राहू, आपण निश्चिंत होतो. हिंदू लवकर निश्चिंत होतो की चला आता आपलं झालं सगळं, आता आपलं काम संपलं. आपलं काम कधीही संपू शकत नाही. जसं ती मुंगी आहे, ती मुंगी आपल्या घरामध्ये संपूर्ण साठा जमा करते, तरी सुद्धा प्रतिदिन आपल्या कर्म करत राहत असते. बघा तुम्ही, दररोज तिचं कर्म चालू असतं. बंधूंनो, आपण जसं आपला संसार चांगला चालावा म्हणून कर्म करत राहतो, तसा दिवसातला काही वेळ आपल्या हिंदू राष्ट्रासाठी, आपल्या हिंदू धर्मासाठी म्हणून आपण सर्वांनी देणं गरजेचं आहे. आणि हे जेव्हा जेव्हा आपण विसरू तेव्हा तेव्हा ह्या आणव्यासारख्या घटना आपल्या समोर येणार आहे. बंधूंनो, तुम्ही विचार करा, एक समाज आहे पाच वेळेला आपल्या प्रार्थना स्थळामध्ये जात असेल. आपले हिंदू तरुण वर्ग पाच वेळेला नाही, निदान दोन वेळेला तर आपण आपल्या प्रार्थना स्थळांमध्ये जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे? जायला पाहिजे ना. जर आपण सगळे जर ठरलेल्या वेळेमध्ये जर आपल्या मंदिरांनी जात असू, आपल्या मठ मंदिरांनी जात असू, आपल्या संत महंतांच्या संपर्कात जास्तीत जास्त राहत असू, तर हे जे काही कृत्य करणारे, जे भ्याड कृत्य करणारे लोक आहेत, यांचे धाबे दणाणल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, लक्षात घ्या. सर्व तरुणांनी, सर्व तरुणींनी, सर्व महिलांनी ह्या गोष्टीकडे जाणून बुजून लक्ष देणं गरजेचं आहे. आज एक प्रश्न सताव सतावत नाहीये हिंदू धर्मासाठी. धर्मांतरण सारखा खूप महत्वाचा सेन्सिटिव्ह विषय आपल्या समोर आहे.
आपल्याला वाटतं आपल्या गळ्यात हात घालून फिरला, भाईचारा सांभाळला, फक्त तो आपल्याला चारा समजतो, आपण त्याला भाई समजतो. समजून घ्या तुम्ही. मग आपल्याला चारा व्हायचंय का कोणाचा? आपल्याला आपल्याला भाईचारा कोणामध्ये पाहिजे? आपल्यामध्ये पाहिजे. आपण जातपात विसरलो पाहिजे, आपण मतपंथ संप्रदाय विसरलो पाहिजे आणि आपल्या आपल्यामध्ये आपण भाईचारा वाढवला पाहिजे. तोच खरा भाईचारा आपल्या कामात येणार आहे बंधू. आज या सभेच्या निमित्ताने आणि या मोर्चाच्या निमित्ताने काही मागण्या इथे आपण मांडत आहोत. पहिली मागणी आपली आहे, भोकरदन येथे अनवा येथे जी घटनेची घटना घडलेली आहे या घटनेची एस आय टी मार्फत चौकशी झाली पाहिजे. झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे? दुसरी मागणी आपली इथं केलेली आहे, मंदिर किंवा हिंदू स्थळांना अपवित्र करणाऱ्या व्यक्तीच्या विरुद्ध राष्ट्रीय सुरक्षा अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे? आपल्या हिंदू मंदिरांवर, आपल्या प्रार्थना स्थळांवर कोणी जर कोणत्याही प्रकारच्या मांसाचे तुकडे आणून टाकत असेल तर अशासाठी विशेष कायदा आणि विशेष शिक्षेची तरतूद झाली पाहिजे. गौ हत्या, गौमांस विक्री पूर्णतः बंद झाली पाहिजे. बंद झाली पाहिजे की नाही? जो अशा पद्धतीचे गौमांस विकत असेल किंवा गौ हत्या करत असेल त्याच्या विरुद्ध शासनाने आजीवन कारावास आणि दहा लक्ष रुपयाची शिक्षा तिथं दंड म्हणून दिली पाहिजे. दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे? बंधूंनो, आपण ही गोष्ट लक्षात घ्या, कायद्याची हे असं व्हावं ही मागणी आपण करतोय. कोणाकडे करतोय? प्रशासनाकडे करतोय. आपण प्रशासनाच्या विरोधात आहोत का? कोणी प्रशासनाच्या विरोधात आहे का आपण? नाही. आपण म्हणतोय कारवाई योग्य रीतीने झाली पाहिजे. तुम्ही जर एखाद्या कोणत्या गोष्टीच्या दबावाखाली येऊन कारवाई करत असाल, काही स्वार्थपूर्ण हेतू पूर्ण करण्यासाठी कारवाई करत असाल तर ती कारवाई हा हिंदू समाज खपवून घेणार नाही. हा संदेश आणि हा विचार घेऊन आपण इथे आलेलो आहोत बंधूंनो. पुढची एक मागणी आपण मागितलेली आहे, महाराष्ट्र शासनाच्या येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये हिंदू मंदिराच्या रक्षणाकरिता विशेष कायदा पारित झाला पाहिजे. पारित झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे? सर्वांनी हात वर करून मला सांगा. अनवा भोकरदन प्रकरणामध्ये निर्दोष असलेल्या नंदकिशोर वाडगावकर यांच्या विरोधामध्ये जो गुन्हा टाकलेला आहे तो गुन्हा तात्काळ स्वरूपामध्ये मागं घेतला पाहिजे. घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे?
आता भोकरदनच्या बाहेर आपण जाऊया. जालना जिल्ह्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये जे अवैध बांगलादेशी रोहिंग्याचे जे वास्तव्य वाढलेलं आहे यांना लवकरात लवकर शोधून यांना स्वस्थळी म्हणजे पुन्हा बांगलादेशला पाठवून ज्यांनी त्यांचे राशन कार्ड बनवले, त्यांचे आधार कार्ड बनवले, ज्यांचे मतदान कार्ड बनवले, यांच्या विरोधामध्ये तात्काळ कारवाई झाली पाहिजे. झाली पाहिजे की नाही? सध्या आपल्या देशामध्ये लव जिहादच्या घटना खूप वाढत आहे बंधूंनो. आपल्या सर्व तरुण मुलांचं कर्तव्य आहे, आपली बहीण आपली भगिनी जर कुठे जात असेल तिच्यावर लक्ष ठेवणे पालकांचं आपलं काम आहे. ह्या विषयामध्ये आपण जागरूक होणं गरजेचं आहे. या लव जिहादच्या घटना वाढलेल्या आहे. हिंदू अल्पवयीन मोहिली महिला या तरुणींना मुद्दाम लक्ष केल्या जाते एका विशेष संप्रदायाकडून. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये याच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्यासाठी कायदा पारित केला पाहिजे. त्याचबरोबर जिहाद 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 पाहतो आपण. किती प्रकारचे जिहाद आहे? एक लव जिहाद आहे, एक धर्मांतरण आहे, एक लँड जिहाद आहे, एक फूड जिहाद आहे, एक डॉक्टरचा जिहाद आहे, असे अनेक जिहाद आहे. त्यापैकी शासकीय जमिनींवर जे अतिक्रमण झालेलं आहे, वक्फ बोर्डाने जे अतिक्रमण केलेलं आहे, लाखो एकर जमीन त्यांनी गिळंकृत केलेली आहे बंधूंनो. यासाठी खूप लवकरात लवकर विशेष कायदा करून आपल्या शासनाच्या जमिनी, शासनाची जमीन म्हणजे आपल्या सर्वांची जमीन, कोणत्या एका कोणत्या एका पंथाची जमीन आहे का ती? आहे का? सर्वांची जमीन आहे. शासनाच्या जमिनी तुरंत वापस घेण्यात याव्यात अशा पद्धतीची मागणी सकळ हिंदू समाजाच्या वतीने आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने आपण सर्व करत आहोत. बंधूंनो, आपल्याला आता महत्वाचे आपले जे आजचे बापू आहेत आणि भैया आहेत त्या दोघांना ऐकायचं आहे. मी एकच गोष्ट आपल्याला सांगतो बंधूंनो, जसं राधेश्याम महाराजांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद दिला, घटना कोणतीही असो, घटना आणवा गावापुरती ही नाहीये, ही हिंदू धर्मावर केलेला एक प्रहार आहे बंधूंनो. जोपर्यंत आणवा गावातलं ते शंकर भगवानांचं मंदिर असू द्या किंवा कोणतंही कृष्ण मंदिर असू द्या, विठ्ठल रुक्माईचं मंदिर असू द्या, कोणतेही हिंदू धर्माचे मंदिर असू द्या, आपल्या हिंदू धर्माचं प्रत्येक मंदिर हे माझं आहे अशी भूमिका जोपर्यंत आपण स्वीकारत नाही तोपर्यंत आपण शांत व्हायचं नाही. एवढंच बोलून मी इथे थांबतो बंधूंनो. जय श्री सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
यानंतर आपल्या सर्वांना ज्यांच्या आतुरतेने वाट आहे की त्यांना ऐकायचं असे आमचे संग्राम बापू आमच्या सर्व.